वारकरी भूषण गणुबाबा ढोणे पिंपळेकर काळाच्या पडद्याआड वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. संगमनेर तालुक्यातील पिंपळगावचं भूषण, ज्यांनी आपल्या सुमधुर वाणीतून प्रवचनाद्वारे सर्वांना आपलेसं केलं, असं वारकरी संप्रदायाचे पाईक आदर्श व्यक्तिमत्व पिंपळेगावचे भूमिपुत्र हरिभक्तपरायण गणुबाबा ढोणे यांचे काल सकाळीच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. पिंपळगावचं आदर्श व्यक्तिमत्व देवनाथ गणुबाबा ढोणे यांचे ते वडील होते. त्यांच्या पाश्चात त्यांची पत्नी भागुबाई गणुबाबा ढोणे, मुली सोनाबाई कचरू कडनर, रखमाबाई अशोक थोरात, मंदाबाई नामदेव खेमनर, लीलाबाई पुंजारी कुदनर, आशाबाई विलास खेमनर असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण गावावर तसेच संगमनेर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता पिंपळे येथील स्मशानभूमीत नातेवाईक मंडळींच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. हरिभक्तपरायण गणुबाबा ढोणे यांच्या कार्यकाळात महाराजांनी आध्यात्मिक क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातही आपला सक्रिय सहभाग नोंदवला आहे. पिंपळे परिसरामध्ये राधास्वामी सत्संग आश्रम सुरू करण्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा राहिला आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये राजकीय, आध्यात्मिक, सामाजिक क्षेत्रामध्ये बहुमोल असं योगदान दिलं आहे. त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या जाण्यानं ढोणे परिवारासह पिंपळे ग्रामस्थ व नातेवाईक यांच्यावर मोठा आघात झाला आहे. त्यांच्या अंत्यविधीसाठी काल पिंपळे येथे मोठा जनसमुदाय उपस्थित होता. याप्रसंगी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे chairman Shankarrao Khemnar, architect B R Chakor, S M Khemnar sir, engineer Harish Chakor, माजी सरपंच अण्णासाहेब ढोणे, शिवाजी सुपनर, भीमराज चत्तर, नामदेव कोटकर, रामचंद्र महाराज मंडलिक, सोन्याबापू झाडगे यांसह उपस्थितांनी वैकुंठवासी गणोबा ढोणे यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत विनम्र अभिवादन केले आहे. वारकरी भूषण गणोबा ढोणे यांच्या जाण्यानं वारकरी संप्रदायात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. जनसंवाद महाराष्ट्र चॅनल परिवाराच्या वतीनं गणोबा ढोणे यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली.
पिंपळे गावातील तालुक्याचं भूषण, धार्मिक संप्रदायातील मोठं उत्तुंग असं नाव आज आपल्यातून निघून गेलेलं आहे. कैलासवासी हरिभक्त परायण गणुबाबा नाना ढोणे हे या पंचक्रोशीचे बाबा या नावाने ओळखले होते. त्यांनी साधारणपणे वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांची प्रवचन सेवा आणि राधास्वामी सत्संग व्यास हे साधारणतः मला आठवत नाही, माझा जन्म सुद्धा नसेल तेव्हापासून त्यांनी नाम घेतलेलं आहे. आणि त्या आज त्यांचा आज त्र्याहत्तर वर्षी शेवट झालेला आहे. ते नाम त्यांच्या बरोबर आजही पण तसंच आहे. असे आपल्या गावातील उत्तुंग असं व्यक्तिमत्व हरिभक्त परायण गणुबाबा नाना ढोणे हे आज आपल्या सकाळी आठ साडेआठ वाजता आपल्यातून निघून गेले. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या मुलांना, मुलींना, पत्नीला, नातेवाईकांना, मित्रपरिवाराला आणि पिंपळे गावाला दुःख झालेलं आहे. आपण सर्वजण या अंत्ययात्रेच्या निमित्ताने त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. मी प्रथमतः पिंपळे गावच्या वतीने, पिंपळे ग्रामपंचायतच्या वतीने, विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या वतीने, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाच्या वतीने तसेच सर्व दूध संस्था संस्थांच्या वतीने बाबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आपल्या पिंपळे गावचे भूषण नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे वारकरी संप्रदायाचे भूषण असलेले वैकुंठवासी मुद्दा म्हणून मी या ठिकाणी उल्लेख करेन. गणुबाबा महाराज ढोणे यांचं आज सकाळी अल्पशा आजाराने दुःखद असं निधन झालं. आपल्या संपूर्ण गावाला, कुटुंबाला तर आहेच आहे, गावाला, त्यांच्या नातेवाईकांना, परिसरातील वारकरी संप्रदायामधील जे जे धार्मिक आणि सामाजिक कामामध्ये ही मंडळी काम करतायत या सर्वांना या ठिकाणी निश्चितपणे बाबांच्या जाण्याने दुःख झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बाबांचं वर्णन करताना प्रथमतः त्यांचं नाव गणू नाना ढोणे, परंतु त्यांच्या वयाच्या त्या कालावधीमध्ये, या तरुणपणाच्या कालावधीत त्यांचं एक सामाजिक काम, धाडसी वृत्ती, एखादा निर्णय घेण्याची क्षमता या बाबीवर ते पुढे पुढे गणू बाबा झाले. आणि त्यामधूनच गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपल्या गावामध्ये राधास्वामीचा सत्संग आणण्यामध्ये किंबहुना सहभाग आणि त्याच्यातलं प्रत्यक्ष अंमलबजावणी या ठिकाणी जी उभी राहिली, सत्संग आपल्या गावाला, परिसराला मिळाला, त्यामध्ये गणूबाबांचा निश्चितपणे मोठा वाटा आहे. हे करत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची मोठी पताका हातामध्ये घेतली आणि गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये या परिसरामध्ये नव्हे, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, सिन्नर असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, पलीकडे श्रीरामपूर असेल, या सर्व भागामध्ये त्यांनी प्रवचन रूपी सेवा केली आणि ते खऱ्या अर्थाने हरिभक्त परायण गणूबाबा नाना ढोणे झाले. ही खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाची, त्यांनी केलेल्या सामाजिक धार्मिक या कामाची जी पावती आपल्याला आज पाहायला मिळते. आणि निश्चितपणे या गावामध्ये जी जडणघडण झाली, या गावामध्ये या ठिकाणी एक प्रकारच्या समाजामध्ये दबदबा आणि एक बुजुर्ग माणूस म्हणून जी बाबांची भूमिका होती, गणूबाबांची भूमिका होती, महाराजांची भूमिका होती, ती अतिशय वाखाणण्यासारखी होती. निश्चितपणे आम्हाला त्यांच्या या भूमिकेचा, त्यांच्या कार्याचा, आम्हाला गावाला, त्यांच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला निश्चितपणे अभिमान आहे. निश्चित आम्ही या ठिकाणी आम्हाला सर्वांना दुःख झालेलं आहे. आम्ही त्यांच्या या दुःखामध्ये पिंपळे गाव, त्याचप्रमाणे आमचे चकोल कुटुंबीय, या दुःखामध्ये सहभागी आहे. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
पिंपळ्या गावचे भाग्यविधाते हरिभक्त गणबाबा ढोणे यांचं सकाळी निधन झालं. त्यांच्या निधनामुळं त्यांच्या मुलांना, मुलींना, नातेवाईकाला ते दुःख झालं. ते दुःख सहन करण्याचे परमेश्वर त्यांना शक्ती दो. तसं गणबाबाच्या बाबतीत सांगायचं तर अनेक आहे, पण वक्ते जास्त आहे, मी थोडक्यात सांगतो. गणबाबा संबंधित नातेवाईकात गेल्यानंतर कुठल्याही नातेवाईकाला स्वाभिमानाने सांभाळणं असा गणबाबाचा स्वभाव होता. त्या स्वभावामुळं कुठं नातेवाईक असो, कुठं काय असो, प्रेमाने बोलणे. त्याच्यानंतर ते सुद्धा कीर्तन सुद्धा सांगायचे आणि प्रवचन सुद्धा सांगायचे. त्यांनी अनेक लोकां लोक नाव कमावलं, असे गणबाबा होते. तरी मी माझ्या वतीने, तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने गणबाबाला वर परमेश्वर चांगली जागा देवो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तसं मी माझ्या वतीने, तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने, आंबोरे ग्रामस्थाच्या वतीने, तसंच सह्याद्री विद्यालयाच्या वतीने गणबाबाला भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
कोण दिवस येईन कैसा, नाही देहाचा भरवसा. त्याप्रमाणे या गावातील भूमिपुत्र आपल्या सर्वांचे नातेवाईक हरिभक्त परायण गणुबाबा महाराज यांनी यही लोकीचा अखेरचा श्वास त्र्याहत्तराव्या वर्षी आज सकाळी ठीक साडेआठ वाजता घेतलेला आहे. त्यांच्या जाण्याने त्यांच्या पत्नीवरती असेल, मुलावरती असेल, मुलींवरती, त्याचप्रमाणे संपूर्ण ढोणे परिवारावरती आणि या गावावरती त्यांनी यही लोकीचा अखेरचा श्वास घेतल्यामुळं जे दुःख कोसळले ते दुःख पेलवण्याची शक्ती त्यांना देवो अशी प्रथम ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझ्या गुरुच्या भक्तांनी राजकीय श्रद्धांजली दिली, परंतु गणूबाबा हे प्रवचनकार होते म्हणून त्यांनी जीवन कसं जगलं. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती, तैसे असावे संसारी जो वरी प्राचीनाची दोरी, त्याप्रमाणे ते जीवन जगले. म्हणून त्यांना जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस धावा, अशा बापाला प्रथम त्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तुका म्हणे एका मरणसी सरे उत्तमची उरे कीर्ती मागे, गणूबाबांची कीर्ती म्हणजे तुमची सर्वांची उपस्थिती. तुमच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या कन्नड गावाच्या वतीनं आणि निफाड पंचायत समितीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज सकाळी आदरणीय गणूबाबा ढोणे यांचं दुःखद असं निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी सर्व उपस्थितांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण.
भूषण, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचं सुद्धा भूषण वैकुंठवासी हरिभक्तीपरायण गणुबाबा ढोणे यांचं आज सकाळी साडेआठ वाजता दुःखद असं निधन झालं आणि त्यांची बातमी कळाल्यानंतर माझा विश्वासच बसला नाही. मी लगेच बऱ्याचशा माझ्या जोडीदारांना सांगितलं आणि मित्रांनो, खरोखरच गणूबाबाच्या बाबतीमध्ये सांगायचं गेलं तर वारकरी संप्रदायामध्ये बरेचशी महाराज लोक आज महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु गणूबाबा एवढं साधं सोपं आणि असं व्यक्तिमत्व, महाराज लोकांचे पाहिले तर कपडे तुम्हाला सांगतो कडक इस्त्रीचे असतात, त्यांच्या टोप्या धोत्र अगदी असा हा प्रकार. आणि काही येत नसताना तुम्हाला एक अभंग सुद्धा पाठ नाही, त्यांच्यावाल्या हरिपाठ सुद्धा पाठ नाही, अशी महाराज लोक कीर्तन करतात. परंतु कोणताही हावभाव नसणारा माणूस किंवा कोणी काही इतका पैसा देईल किंवा काय करील, फक्त महाराजांना फोन करायचा, महाराज आज प्रवचन आहे, महाराज आले, कोणी त्यांना बिदा बिदा किंवा देऊ नका. महाराज मन मोकळेप्रमाणे या या परिसरामध्ये नगर असो, नाशिक असो, पुणा परिसर असो, कुठे असो, अगदी मोकळ्या मनानं कीर्तन प्रवचन करून वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे आणि वारकरी संप्रदायाला कुठेही कलंक नाही लागल याची पुरेपूर काळजी या महाराजांनी घेतली. मी खरोखर मनापासून अगदी त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभणारच आहे, आपण सांगितल्यानं ते काही होणार नाही, परंतु त्यांच्यावाला जे जीवन होतं, जे वागणं होतं, तुम्हाला सांगतो खरोखर वाखाणण्यासारखा असा माणूस पुन्हा होणे नाही. आणि हीच त्यांची पावती आहे. माणसं जन्माला येतात पण माणुसकी निर्माण करावी लागते आणि ती माणुसकी निर्माण करण्याचं काम या बाबांनी केलं. मी नांदण तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीनं, गावातील माझ्या गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीनं, श्री संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीनं, श्री ज्ञानेश्वर महाराज भजनी मंडळीच्या वतीनं, संगमनेर तालुका आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं आणि माझ्या चत्तर परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळो अशी पुन्हा माऊलीचरणी प्रार्थना करतो. जय.
भूषण आणि आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, अगदी गरिबाचे महाराज, ज्यांना कुणाला आपण अनेक वेळा प्रसिद्धीसाठी फार दुरून महाराज बोलवतो, हजारोमध्ये बिदागी देतो, पण गणुबाबा हे खरोखर गरीब गरिबाचे महाराज होते आणि त्यांनी अनेक या परिसरामध्ये प्रवचनं कीर्तनं केली, पण कधीही बिदागीची अपेक्षा केली नाही. खरोखर अध्यात्माला त्यागाची जोड असा हा असे हे आपल्या गावचे पिंपळेकर गणुबाबा पिंपळेकर. मी त्यांना म्हटलो होतो की तुम्ही पिंपळेकर नाव लावा, जेणेकरून आमच्या गावाचं नाव हे या परिसरामध्ये जाईल. पण त्यांनी खूप साधेपणाने कुठलाही देखावा न करता समाज प्रबोधनाचं काम केलं. या कुटुंबाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचे वडील हे सुद्धा या गावचे गावकारभारी होते. नाना बाबा हे खरे म्हणजे या गावचे कारभारी होते. मला आम्ही लहान असताना आम्हाला चांगलं आठवतं की पिंपळे गावचा कारभार हे नानाबाबा बघायचे आणि त्यांचे जे चिरंजीव पुढे त्यांनी राजकारणामधून निवृत्ती घेतली आणि अध्यात्मात दोन समाजकार्य केलं. मी या परिसराच्या वतीनं त्याचप्रमाणे आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं बाबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
कैलासवासी ढोणे महाराज यांचं आज सकाळी साडेआठ वाजता दुःखद असं निधन झालं आणि ते आपल्यातून निघून गेले. त्यांच्या जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबावर एक मोठा आघात झाला, कारण ते अचानक गेले. त्यांच्या कुटुंबाचा एक आधारवड काळाच्या पडद्याआड गेला आणि त्यांना दुःख होणं साहजिक आहे. त्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. बाबांच्या बाबतीत बोलायचं झालं, बऱ्याच वक्त्यांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे, परंतु मी एकच सांगेल, बाबांचं शिक्षण फार कमी होतं, परंतु अध्यात्माचा फार मोठा अभ्यास होता. बाबांनी एकोणीसशे ऐंशी एकोणऐंशी साली पंचेचाळीस वर्षापूर्वी पंजाबला एक आध्यात्मिक संस्था राधास्वामी, त्यावेळचे बाबाजी त्यांच्याकडून त्यांनी नामदान प्राप्त करून घेतलं आणि तिथून आल्यानंतर पंचवीस वर्ष त्यांनी सत्संगाला माणसं माणसं जोडण्याची कामं केली. अनेक माणसं या सत्संगातून त्यांनी जोडली गेली. पंचवीस वर्ष सत्संग सुद्धा दिला त्यांनी आणि नंतर त्यांनी प्रवचनातून आपलं प्रबोधन सुरू ठेवलं. आणि आज अखेर योगायोग असा का रविवारचा दिवस, सकाळी सत्संग सुरू होण्याची वेळ आणि त्यातच बाबांनी आपला देह ठेवला. जास्त काही बोलत नाही, परंतु बाबांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं, पिंपळे सत्संग पॉईंटच्या वतीनं, सर्व संघाच्या वतीनं बाबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
आमचे सन्मित्र वैकुंठवासी हरिभक्त पारायण गणुबाबा ढोणे यांना सकाळीच त्यांचा अंत्यविधी झाला.
गणुबाबाचं वैशिष्ट्य म्हणजे अति साध्या पद्धतीने त्यांनी समाजाची सेवा केली, प्रबोधन केलं. माझ्यानंतर बरेच दहा पाच वर्षांनी त्यांनी प्रवचन सुरू केली. मला खूप आनंद वाटला त्यांचा, कारण त्यावेळेला कोणीच नव्हतं या परिसरामध्ये. माझ्यानंतर त्यांनी त्या एक भागात सुरुवात केली. माझं त्यावेळेला इतका अडचण होती या महाराज लोकांची, त्यांच्या आई वडिलांचं प्रवचन सुद्धा मीच केलं, असा काळ होता तो. पण त्यांनी त्यानंतर ही प्रवचन सेवा आपल्या या समाजामध्ये त्यांनी सुरुवात केली, लोकांना खूप त्यांचं समाधान वाटलं. आणि अशा महात्म्याला आज आजचा दिवस अतिशय भाग्याचा तुम्हाला सांगतो. एकादशीचं मरण आणि सोमवारचं मरण आपण जास्त मानतो, पण शास्त्राने द्वादशीच मरण श्रेष्ठ ठरवलेलं आहे. आणि ते उगवता सूर्य उगवताना झालेला त्याला ते वैशिष्ट्य त्या मरणाला. म्हणून शेवट होतो मला आमचा बहुगुण झाला असं तुकोबरायानं म्हटलेलं आहे. परंतु शेवटी जाणवा जावाच लागतं. देहाच्या गावा आल्या जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना मनोदय धनंजया ज्यापरी, त्याप्रमाणे त्यांना जावं लागलं. त्यामुळे त्यांच्या कुटुंबांना गावांना दुःख होण्याचं संभवनीय आहे. त्या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी आहे आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी मी विनंती करतो. रामकृष्ण.
लोकांकडून बंधू आणि भगिनींनो, आपल्या गावातील एक चांगलं नेतृत्व ज्याने गावाला दिशा दिली असं असं नेतृत्व केलं. वारकरी संप्रदायाचा गाढा अभ्यास होता त्यांचा. त्यांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस आम्हाला डेअरी काढायची होती गावात दूध संस्था, तर त्यावेळेस त्यांना म्हणलो आम्हाला सात पाहिजे, तर ते म्हणे चालेल. त्यावेळेस गोपीनाथ कारभारीचे कोटकर आणि रघुनाथ बंडू ढोणे हे दोन भाऊसाहेबांचे कार्यकर्ते या गावात होते. आणि बाबांना मी म्हटलो आपल्याला डेअरी काढायची, मग ते आद्य प्रवर्तक म्हणून या ठिकाणी डेअरीचे संस्थापक चेअरमन म्हणून काम पाहिलं. आणि ते करीत असताना त्यांनी सत्संगामध्ये जे काम केलं खरोखर उल्लेखनीय, का त्यावेळेस सत्संग काय हे लोकांना माहीत नव्हतं आणि त्यांनी स्वतःच्या घरामध्ये सत्संग भरवला का जेणेकरून लोकांचा कधी विरोध होईल असं त्यांना वाटायचं, म्हणून त्यांनी स्वतःच्या घरामध्ये सत्संग चालवला आणि रविवारी लोकांना चांगल्या प्रकारे ज्ञानार्जन दिलं. आणि ते करीत असताना अनेक त्यांचे प्रसंग सांगता येईल. राजकीय बाबतीत जर कोणताही खंबीर निर्णय घ्यायचा असला तर गणबाबाची साथ म्हणजे एक नंबरची साथ, खंबीर नेतृत्व. आणि हे करीत असताना त्यांनी जागा वेळोवेळी पाठपुरावा करून आपल्या इथं जे भव्य राधास्वामी सत्संग हॉल तयार झालेला आहे त्यात गणबाबाचा सिंहाचा वाटा आहे. कारण डी पी आर तयार करणं वगैरे आजूबाजूचं लोकेशन देणं हे काम काही सोपं नसतं. स्वतः त्यावेळेस त्यांची परिस्थिती नसताना त्यांनी या ठिकाणी राधास्वामी सत्संगाचा मोठा असं भव्य हे केलेलं आहे, सभागृह केलेलं आहे, त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि असा हा माणूस गेल्यामुळे खरोखर आमच्या गावाला दुःख झालेलं आहे. आणि चांगला कार्यकर्ता या ठिकाणून गेल्यामुळे आमच्या कुटुंबाला, वैयक्तिक सर्व गावाला दुःख झालेलं. त्यांना चांगली अशी जागा मिळणारच आहे. मनुष्याने सांगितलं म्हणजे जागा मिळते असे नाही. तुमचं जे कर्म आहे त्या कर्मानुसार माणसाला स्थिती प्राप्त होते. त्यांना खरोखर सर्वांना माहिती आहे, सर्वांना ज्ञात आहे. अशा या बाबाला मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, पिंपळे गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, राधास्वामी सत्संगाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि आपल्या पंचक्रोशीतील एक आदरणीय व्यक्तिमत्व आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांनी अध्यात्माची खूप मोठी सेवा केली असे हरिभक्तपरायण गणुबाबा ढोणे यांच्या खरं म्हणजे जाण्याने आपल्या सर्वांना खूप दुःख झालेलं आहे. सर्वांनी त्यांच्याबद्दल वर्णन केलं की ते खूप शिकलेले नव्हते, पण शिक्षण हा काही प्रश्न नसतो मित्रांनो. त्यांनी जे काही अध्यात्माचं समजावून घेतलं, अध्यात्म असेल हे खऱ्या अर्थाने समजावून घ्यावं लागतं, ते त्यांनी समजावून घेतलं आणि ते सामान्य माणसापर्यंत पोहोचवलं. वारकरी संप्रदायाचा हेतूच मुळे तो आहे की सामान्य जो आपला विशेषतः आपला शेतकरी बहुजन समाज असतो त्याला सोप्या भाषेमध्ये अध्यात्म समजावून सांगणं हे खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचं त्या ठिकाणी आत्मा आहे आणि तो बाबांनी त्या ठिकाणी केला. तिथे राधा स्वामी सत्संगचं केंद्र त्यांनी उभं केलं. मी भाग्यवान, मी स्वतः तिथे गेलो होतो पंजाबमध्ये. तिथे घुमान नावाचं गाव आहे जिथे नामदेव महाराजांनी, थोडंसं विषयांतर होतं पण तरी सांगतो कारण ते खूप महत्वाचं आहे की आपल्याला म्हणजे वारकरी संप्रदायाची किती मोठी ताकद होती. महाराष्ट्रात जन्मलेले नामदेव महाराज हे तीनदा त्यांनी देशाची यात्रा केली आणि ते घुमानला गेले, तिथंच त्यांचं त्या ठिकाणी निर्वाण झालं आणि घुमान इथे म्हणजे त्यांनी सर्व लोकांचं प्रबोधन केलं. इतकं की शीख धर्माचा जो ग्रंथ साहेबा नावाचा धर्मग्रंथ आहे त्याच्यामध्ये नामदेव महाराजांचे ओघ आहे आणि संत नामदेव म्हणून तिथे अतिशय त्यांच्यामध्ये फार मोठी श्रद्धा पंजाबी लोकांची, शीख समाजाची सुद्धा. म्हणजे मला हे सांगायचं होतं की अध्यात्माला, देवाला हे असे काही प्रांताची किंवा कुठं देशाची किंवा धर्माची अशी काही त्या ठिकाणी सीमा नसते. या सगळ्या सीमा ओलांडून जे लोक जातात ते खऱ्या अर्थाने अध्यात्म असतं. आणि म्हणजे बियास गावी जो राधास्वामीचा जो आश्रम आहे तिथे मी एक दिवस राहिलो होतो. खूप मोठा आश्रम आणि सगळ्या भारतातून लोक तिथे येतात. किमान रोज पन्नास हजार लोकांचं तिथे त्या ठिकाणी भोजन व्यवस्था तिथे केली जाते. अतिशय मोठा आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये नामदेव महाराजांचं, तुकाराम महाराजांचे अभंग त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये छापलेले. त्या फार मोठी सेवा राधा स्वामी सत्संगाची असते आणि तो आश्रमाचा भाग या ठिकाणी गणुबाबा यांनी आणलं. सर्वांना मी पाहतोय की एक सामान्य माणसाच्या मनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी स्थान मिळवलेलं होतं. असं एक अध्यात्म क्षेत्रातलं एक खूप मोठं वंदनीय व्यक्तिमत्व गणुबाबा ढोणे हे होते, ते आपल्याला सोडून गेले. तशा अर्थाने पंच्याहत्तर म्हणजे आजकालच्या मानाने ते थोडं माझ्या मते अकाली ते गेलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं निरूपण, त्यांचं प्रवचन आपल्या सर्वांना दीर्घकाळ खऱ्या अर्थाने ऐकण्याची त्या ठिकाणी गरज असते. कारण अशी माणसं ही नेहमी नेहमी जन्माला येत नाही, असे कधीतरी जन्माला येणारं असं व्यक्तिमत्व असतं. नाहीतर कमी शिकूनही त्यांना का अध्यात्माची ओढ लागावी, कशामुळे त्यांनी ते त्याला कुठेतरी एक दैवी संकेत असतो किंवा अशा व्यक्तींना ते ईश्वर तशा प्रकारची बुद्धी किंवा शक्ती देत असतो. आणि म्हणून असं एक दैवी असं व्यक्तिमत्व आदरणीय गणुबाबा हरिभक्तपरायण गणुबाबा ढोणे आपल्याला सोडून गेले आहेत. मी त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आपल्या राज्याचे नेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्याही वतीने मी आदरणीय बाबांच्या पवित्र स्मृतीला कोटी कोटी प्रणाम करतो.
येणे वागयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दानहे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो. भूता परस्परे पडो महित जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व सुधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात. वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांद्याळी अनवरत भूमंडळी भेटतुया भूता. सदा कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नीती लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित. आदि ग्रंथोपजीवी विशेष लोकीये दृश्यादृश्य विजय होवा विजय. एक मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरी ज्ञान देवो सुख्या झाला येणे वरी ज्ञान देवो सुख्या झाला येणे वरी ज्ञान देवो सुख्या झाला. ओम शांती शांती.